पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी नामदार प्रकाश आबिटकर यांचे नाव आघाडीवर. Maharashtra राज्यातील पालकमंत्रीपदाचा तिढा थोड्याच दिवसात सुटणार आहे. ज्या जिल्ह्यात ज्या पक्षाचे जास्त आमदार त्या पक्षाच्या मंत्र्यांकडे पालकमंत्रीपद असेच सूत्र ठरल्यास कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी नूतन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नामदार प्रकाश आबिटकर यांचे नाव आघाडीवर असल्याचे बोलले जाते. राज्याच्या राजकारणात आतापर्यंत जास्त आमदार असलेल्या मंत्र्यांकडेच हे पद दिले गेले आहे. यानुसार शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार कोल्हापूर जिल्ह्यात आहेत, तर एक सहयोगी सदस्य आहे. यांच्यापैकी नामदार प्रकाश आबिटकर हे एकमेव मंत्री झाले आहेत. आमदारांच्या संख्येनुसार नामदार प्रकाश आबिटकर हेच या पदाचे प्रमुख दावेदार आहेत. शिवाय ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे व विश्वासू मंत्री आहेत. तरुण चेहरा आणि काम करण्याची वेगळी ओळख असल्याने कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी नामदार प्रकाश आबिटकर हेच पालकमंत्री व्हावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व सहकार क्षेत्रातील निवडणुका महायुतीला जिंकण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्यात नामदार प्रकाश आबिटकर यांच्या नावासाठी आग्रही असल्याचे समजते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.